नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
जगभरात थैमान घालणाऱ्या मंकीपॉक्स या आजाराचा राज्यातील पहिला रुग्ण धुळ्यात आढळून आला आहे. या रुग्णावर हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. सौदी अरेबिया इथून आलेले चव्वेचाळीस वर्षीय इसम पॉझिटिव्ह निघाला. राज्यात पंधरा ऑक्टोबरपासून वादळी पावसाचा अंदाज. पंधरा ऑक्टोबरपासून राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित असून किमान अठरा ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि दुपारनंतर वादळी पाऊस अपेक्षित आहे. सध्याच्या अंदाजानुसार वादळी पावसाची सर्वाधिक शक्यता आणि प्रमाण ही विदर्भ आणि मराठवाड्यात असू शकते, जिथे या दरम्यान अनेक भागांमध्ये ढगाळ हवामान अथवा वादळी पावसाची शक्यता राहील. तुलनेत खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांनी हवामानाच्या स्थितीनुसार नियोजन करावे आणि काढणी केलेल्या पिकांना वादळी पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च सव्वीसमध्ये घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी आणि माध्यमिक शाळा प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षांच्या तारखांचे प्रकटन जारी करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्षपदाच्या आरक्षणापाठोपाठ आता जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांचे आरक्षण जाहीर झाले आहे. या आरक्षणामुळे मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषदेच्या छप्पन्नपैकी अठ्ठावीस जागा महिलांसाठी राखीव झाले आहेत. त्यामुळेच जिल्हा परिषदेत महिलाराज येणार आहे. Dhule शहरातील रेल्वे स्टेशन रोडवर किरकोळ वादातून दिनांक अकरा रोजी रात्री दहाच्या सुमारास फिर्यादी हर्षल नरेंद्र महाजन, वय अठ्ठावीस, राहणार गोळीबार टेकडी Dhule, या संशयित रुपेश सुरेश माने, अविनाश सुरेश माने, दोघे राहणार दगडीचाळ स्टेशन रोड Dhule, या दोघांनी संगनमताने शिवीगाळ करीत हातातील कड्याने मारहाण करीत दमदाटी केली. या प्रकरणी Dhule शहर पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हवालदार ए एस बागुल करीत आहेत.
शिरपुरात एका अल्पवयीन मुलीचे अपहरणाची घटना घडली. पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून दिनांक दहा रोजी सायंकाळी साडेसातला राहत्या घरातून कोणीतरी अज्ञाताने काहीतरी आमिष दाखवून पळवून नेले. या प्रकरणी शिरपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास उपनिरीक्षक सुरेश सोनवणे करीत आहेत. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गरीब व गरजू रुग्णांना वैद्यकीय सुविधांच्या अभावामुळे मोठ्या गैरसोयींना सामोरं जावं लागत असल्याचा आरोप समाजवादी पार्टीने केला आहे. यावेळी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे यांना निवेदन देऊन तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्येक ग्रामपंचायतीवर लक्ष केंद्रित करावे, अशा सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत दिल्या. Dhule तालुक्यातील अजनाळे गावात क्षुल्लक कारणावरून चहा विक्रेत्याला मारहाण करून त्याचा मोबाईल फोडल्याची आणि खिशातून तीन हजार रुपये काढून घेतल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी Dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शिंदेखेडा येथील रामी पथारे बीजरच्या पुढे रेल्वेजवळ दिनांक अकरा रोजी अंदाजे तीस वर्षीय अनोळखी तरुण अत्यवस्थेत आढळून आला. त्यास उपचारार्थ ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर अवनी पटेल यांनी त्याला मृत घोषित केले. मृत तरुणाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणी दोंडाईचा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान घटनेची माहिती कळताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
बिजासन घाटातील दिनांक दहा रोजी एका धोकादायक वळणावर हा दुसरा अपघात घडला. एका मिनी ट्रकला मागून वेगाने येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की मिनी ट्रकच्या मागील भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघातानंतर दोन्ही वाहन चालकांमध्ये घाटावर जोरदार वाद झाला. त्याचवेळी महामार्ग पेट्रोलिंग पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही चालकांना समजावून सांगितल्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. दरम्यान या ठिकाणी होणारे अपघात थांबविण्यासाठी तत्काळ कारवाई व्हावी अशी मागणी आहे. केंद्र सरकारने वस्तू आणि सेवा जीएसटी कर रचनेत बदल केला आहे. त्यानुसार सिमेंटवरील जीएसटी कर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करण्यात आला आहे, तर इतर बांधकाम साहित्यावरील जीएसटी करही कमी करण्यात आला आहे. त्यामुळे नवीन जीएसटी कर रचना लागू झाल्यास बांधकाम साहित्यात घट होऊन बांधकाम शुल्क कमी होईल आणि घरे स्वस्त होतील अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. तर जीएसटी घटल्यामुळे घरांच्या किमती पाच टक्क्यांपर्यंत कमी होणार असल्याची माहिती Dhule शहरातील बांधकाम व्यावसायिकांनी दिली. तालुक्यातील कासारे येथील कुटुंबाने त्यांच्या वडिलांच्या दशक्रियाविधीनिमित्त अनोखा उपक्रम राबविला आहे. स्मशानभूमीतील अस्थी आणि राख वापरून शेतात विविध वृक्षांचे रोपण केले. पर्यावरणाचे संवर्धन करत त्यांनी समाजात एक नवा आदर्श निर्माण केला. पश्चिम रेल्वेच्या सुरत भुसावळ रेल्वे महामार्गावरील होळ येथील रेल्वे फाटक क्रमांक एकशे सतरा दुरुस्तीच्या कामामुळे चौदा ते वीस ऑक्टोबर या कालावधीत एकूण सात दिवस बंद राहणार आहे. रेल्वे प्रशासनाने दुरुस्तीचे काम हाती घेतल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला असून संबंधित विभागांकडून परवानगी मागण्यात आली आहे. दोंडाईचा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची समाधानकारक आवक होत असून शुक्रवारी उन्हाची तीव्रता काहीशी वाढल्याने आवकेत वाढ दिसून आली. आज दिवसभरात सुमारे चार हजार क्विंटल मक्याची आवक झाली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.